Simple Recipes With Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल डाळ तडका बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडी जास्त मिक्स डाळ घेतलेली आहे. याला आपल्याला 3 ते 4 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मिक्स डाळ वापरल्यामुळे डाळीची पौष्टिकता जास्त वाढते आणि चवही खूप जास्त छान लागते. तर आता डाळ धुवून घेतल्यानंतर ती मी कुकरमध्ये घालून घेत आहे. यामध्ये डाळ शिजेल इतकं पाणी आपल्याला घालायचे आहे. अर्धा चमचा मीठ, हळद, हिंग आणि काही कढीपत्त्याची पाने घालून तोडून घालणार आहे. याचा सुवास खूप छान येतो. हे सर्व एकदा मिक्स करून घेणार आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे ही डाळ छान मऊसूत शिजेल. 4 ते 5 शिट्ट्या घेतल्यानंतर पूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच आपल्याला हा कुकर उघडायचा आहे. तुम्ही बघू शकता डाळ छान शिजलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून याला छान घोटून घेऊया. तुम्हाला डाळीची कन्सिस्टन्सी जशी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी यामध्ये घालायचे आहे. ही डाळ छान मोडून घेतलेली आहे. आता आपण याला तडका देऊया. तर त्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे, 2 स्लिट करून मिरच्या, हिरव्या किंवा लाल मिरच्या सुद्धा वापरू शकता. जी लोक लसूण खातात त्यांसाठी अख्खे लसूण आणि जी घरातली माणसे लसूण खात नाहीत, कढीपत्ता खात नाहीत त्यांच्यासाठी लसूण आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे तो आपोआप पोटात जातो, ताटाबाहेर येत नाही. पाव चमचा हिंग. हिंग मी डाळीमध्ये आपण उकडताना घातलं होतं त्यामुळे फोडणीमध्ये थोडं कमी घातलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. तुम्ही नॉर्मल रोजच्या वापरातला मसाला, मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि एक मीडियम साईजचा कांदा मी उभा चिरून घेतला आहे. यामध्ये थोडं मीठ घालून आपल्याला तेलावरती हे छान शिजवून घ्यायचे आहे. मसाला तेलावर तळल्यामुळे डाळीला रंग खूप छान होतो. आता ह्याला झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटे वाफ द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. कांदा टोमॅटो तेलावर टाकल्यानंतर डाळ टाकायची घाई करायची नाहीये, त्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि मगच डाळ ओतायची आहे. आता डाळ ओतल्यानंतर त्याला छान ढवळून घेऊयात आणि गॅस थोडा फुल करून उकळी आणायला ठेवूयात.
उकळी आल्यानंतर बघा ही डाळ आपली बेसिक तयार झालेली आहे. आता आपल्याला याला रेस्टॉरंट स्टाईल टच द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम करून घेतले आहे. तुम्ही तेल सुद्धा घेऊ शकता. पुन्हा यामध्ये थोडे बारीक चिरलेला लसूण घालत आहे. 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. त्या मिरच्या तेलात छान तळून घ्यायच्या. लसूण सुद्धा कच्चा ठेवायचा नाहीये, तो छान खरपूस तळून घ्यायचा आहे. तेल थोडे नॉर्मल झाले की यामध्ये 1 चमचा मिरची पूड घालत आहे. गरम अगदी कडकडीत तेलामध्ये मिरची पूड घालू नका, नाहीतर ती करपू शकते आणि त्याचा चव डाळीला येऊ शकते. हा तडका यावर ओतून झाकण ठेवून गॅस बंद केलेला आहे. 2 ते 3 मिनिटांनी उघडायचं आहे आपल्याला झाकण. छान तडका या डाळीमध्ये मुरला गेलेला आहे. आपली ही dal fry तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर सर्व करून घेऊया आपला dal tadka. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी जशी पातळ किंवा घट्ट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. फायनल टचसाठी मी वरून थोडासा अजून तडका घातलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.